नमस्कार मंडळी, Janijeyadnyakaramच्या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी एक घोटाळा केलेला आहे आणि या घोटाळ्यामध्ये मी तुम्हालाही सामील करून घेणार आहे, कारण हा घोटाळा काही तुम्हाला संकटात टाकणार नाही आहे, तर तो एक चविष्ट घोटाळा आपण करणार आहे. आणि चविष्ट घोटाळा हा आपण करतो आहे पनीरचा करतो आहे. एकदम मस्त होणारी ही पनीरची भाजी आहे. त्याच त्याच प्रकारच्या पनीरच्या भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा जर आलेला असेल तर या पद्धतीने एकदा जरूर करून बघा. तर साधारण दोनशे ग्राम इतकं मी पनीर घेतलेलं आहे. ते फ्रीजमध्ये असतं, त्याच्यामुळे मी त्याला किसून घेणार आहे जेणेकरून ते एकजीव होईल. तुमच्याकडे ताजं छानसं पनीर असेल घरी केलेलं वगैरे तर नुसतं कुस्करून घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची असं घ्यायचं आहे. दोन मिरच्या मी घेतल्या. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपण याच्यामध्ये ना बटर आणि थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून बटर जळणार नाही ह्या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे, साधारण जशी भाजीला फोडणी करतो तशीच. आता याच्यामध्ये ना मी दोन मिरच्या घालून घेणार आहे आणि आपले हे जे कांदा आहे ते आपण आधी घालून घ्यायचं आहे. एक एक भाज्या घालून घ्या. तुम्ही हवं तर या सगळ्या भाज्या चॉपरमधनं जर काढून घेतल्या तर छान बारीक एकजीव होतील आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही ते बारीक करून घेऊ शकता किंवा चिरून घेता येत असेल तर चिरूनही घ्या, पण शक्यतो बारीक चिरायला महत् महत्त्वपूर्ण आहे, म्हणजे ते जास्त लवकर एकजीव होतं. आता आपण कांदा थोडा परतवल्यानंतर टोमॅटो परतवून घ्यायचा आहे आणि टोमॅटो परतवून घेतल्यानंतर आपण थोडंसं याच्यातनं आलं आणि लसूण याची पेस्ट घालणार आहे की मस्त खमंगपणा येईल त्या पेस्टनी. पेस्ट नसेल तुमच्याकडे तर तुम्ही उबडधोबड चिरून तुकडे करून वगैरे घातलं तरीही चालणार आहे किंवा कुटून घ्या खलबत्त्यात तसंही चालेल. आता याच्यामध्ये आपण सिमला मिरची घालू आहे, तर ती पण एक घेतलेली आहे. साधारण सगळ्या ह्याच्यासाठी मी एक एकच जिन्नस घेतले कारण आकाराने ते थोडं मोठं असतं म्हणून. आता याच्यामध्ये मी हळद, तिखट, धणे जिरे पूड असं घातलेलं आहे. ही भाजी एकदम कुठलंही वाटण बिटण काहीही न करता एकदम झटपट होणारी भाजी आहे. डब्याला तुम्ही उत्तम प्रकारे पटकन देऊ शकता सकाळच्या वेळेस, जर सगळं तुम्ही बा चिरून ठेवल्या भाज्या आधीच तर. याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट मी घातलेलं आहे दोन चमचे, ते जरा जास्त घातलं आहे कारण रा भाजीला एकदम छान चटकदार रंग येण्यासाठी. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये ना मीठ घातलायचं घालून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी घालून हे सगळं छान व्यवस्थित थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते भाज्या ज्या आहेत त्या शिजून व्यवस्थित एकत्र होतील. शक्यतो वेगवेगळ्या वाटणार नाही, कारण आपण वाटण न करता बारीक चिरून घेतल्या आहेत म्हणून त्या व्यवस्थित शिजवून घेणं गरजेचं आहे. ते झाल्यानंतर थोडं पाणी आटलं की आपण थोडी कोथिंबीर घालूया, एक थोडीशी वाफ येऊ देऊया, म्हणजे भाज्या आणखी चांगल्या शिजतील आणि मसाल्यांसोबत त्या छान एकजीव होतील. आता आपल्याला या भाज्यांना थोडं स्मॅश करून घ्यायचं आहे, आणखी एकत्रित करून घ्यायचं आहे, जे ज आपण पावभाजीला साधारण करतो त्या पद्धतीने करायचं आहे. आणि मस्तपैकी एकजीव झाल्या, पाणी सगळं छान आटून गेलं आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या की हे एकदम बेसिक आपल्या भाजीचं बेस तयार झालेलं आहे. खूप वेळ लागत नाही या सगळ्या गोष्टींना, साधारण दहा पंधरा मिनटात ही भाजी तयार होऊन जाते. पटापट शिजते सगळे, कारण एकदम बारीक आपण चिरून घेतलेलं असलं सगळे जिन्नस की एकदम व्यवस्थित शिजते ही भाजी. थोडं पाणी आणखी घातलेलं आहे पाणी आटून गेल्यानंतर. आता मी हातावर घेऊन कसुरी मेथी जी आहे ती थोडी चुरून घातली. याचा स्वाद या भाजीला अतिशय उत्तम लागतो, त्यामुळे जरूर ते घाला आणि व्यवस्थित एकत्र करून घ्या. या भाजीचं वैशिष्ट्य असं आहे की ही थोडीशी पावभाजीच्या जवळ जाणारी भाजी आहे, त्याच्यामुळे याच्यात आपण पावभाजीचा मसाला घालतो आहे. खूप मस्त लागतो हा मसाला या भाजीत घातल्यामुळे. आणि जसा पावभाजीच्या भाजीला आपण बेस करून घेतो तसाच करून घ्यायचा आहे. आणि खूप जास्त मसाले पण नाही आहे त्याच्यात, हळद, तिखट, मीठ. तिखट तर एकदम कमी घातलं आहे मी, कारण मिरच्या घातल्या होत्या आणि पावभाजीच्या मसाल्याचीच टेस्ट याच्यात जास्त छान उतरते, त्याच्यामुळे तो जरूर चांगला आणि व्यवस्थित घाला प्रमाणाप्रमाणे. आणि त्याच्यानंतर आपण पनीर घालून एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. वाटते ना ही पनीर भुर्जी, पण नाही, आपल्याला घोटाळा करायचा आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला थांबून चालणार नाही, थोड्या स्टेप पुढे घ्यायचे आपल्याला. हे व्यवस्थित एकत्र झालं की याच्यामध्ये ना आपण थोडंसं गरम पाणी पुन्हा घालणार आहे आणि कन्सिस्टन्सी व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची. आणि एक उकळी आली, शिजून गेलं हे व्यवस्थित भाज्यांसोबत पनीर. पनीर शिजायला तर काही जास्त वेळ लागणार नाही आहे की आपली भाजी तयार आहे. मीठ चवीप्रमाणे थोडंसं ॲडजस्ट करून घेतलेलं आहे मी येथे यावेळेला आणि थोडंसं बटर पुन्हा वरतून घातलेलं आहे. एक वाफ द्यायची आहे आणि आपली ही पनीर घोटाळ्याची भाजी तयार आहे. एकदम सुपर टेस्टी लागते, खूप मजेदार ही भाजी होते. आणि मुख्य म्हणजे पनीर घोटाळा हा चीझी पनीर घोटाळा आहे. सुरतला वगैरे साधारण या पद्धतीने स्ट्रीट स्टाईल ही अशा पद्धतीने झाले दिली जाते, म्हणून मी हा एक वेगळा टच पण याच्यात आणलेला आहे. तर तुम्ही जरूर तो एकदा करून बघा घरी, खूप मज्जा येईल आहे. एखाद वेळेला असं थोडंसं चीझी व्हायला चालतं आपल्याला. तर याच्यामध्ये एक चीज, दोन चीज क्यूब मी घातलेले आहेत किसून मस्तपैकी आणि मस्त ही भाजी झालेली आहे. खूप छान दरवळ या भाजीचा सुटलेला आहे आणि अतिशय टेस्टी लागणारी, झटपट होणारी, बिना वाटणाची, खूप तयारी नसलेली ही भाजी खूप छान लागते. आणि त्याच त्याच पद्धतीची पनीरची भाजी खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर या वेळेला ही अशा पद्धतीने थोडीशी पावभाजीच्या जवळ जाणारी पनीर घोटाळ्याची ही भाजी नक्की करून बघा. तुम्हाला याची चव अतिशय आवडेल आणि खूप मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडेल. त्यामुळे नक्की पोळी, पराठा, भात कशाही सोबत जाणारी एकदम सुपर डुप्पर टेस्टी भाजी आहे ही. तर आमच्याकडे यावेळेला आम्ही ती पा ब्रेडसोबत खाल्लेली आहे, म्हणजे अगदी तंतोतंत पावभाजीचा जवळ जाणारी असल्यामुळे आम्ही ती या पद्धतीने खाल्ली आणि खूप मज्जा आलेली आहे. तर नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीने तयार होते, कमी वेळात होते, त्यामुळे असा छानसा बेत एखाद्या दिवशी जुळून यायला काहीच हरकत नाही आहे. तर ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर जरूर या रेसिपीला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंतच व्हिडिओ. आणि चॅनलवर नवीन असाल तर जरूर अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका, कारण आपल्या सगळ्यांना माहितीच आहे Janije Yadnyakaram. तर भेटत राहूया आपण अशा छान छान रेसिपींसह पुढेही याच चॅनलवर माझ्यासोबत. तोपर्यंत नमस्कार, Janije Yadnyakaram.